कैसे लग रहा है नया मोबाइल लेके? हाँ, ठीक लग रहा है कि अच्छा लग रहा है?
अच्छा लग रहा है।
बहुत अच्छा लग रहा है. हाँ हाँ हाँ
जिंदगी में पहले पहले मोबाइल लिया है।
ये तेरा पहला मोबाइल है ना? इससे पहले तेरा कोई मोबाइल था ही नहीं. वो घर में तेरा तेरा मोबाइल तेरा मोबाइल ये पहला है ना? और खुद के कमाई का पहला मोबाइल है, बरोबर ना? तो अच्छा लग रहा है ना? चला बघा, त्याच्या पहिल्या कमाईचा मोबाईल आहे. तुम्हाला थोडं हिंदी समजत. चला मित्रांनो, बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय येते.
हे बघा, हे बघा, शिजा कशी खेळते बघा. शिजा खाऊ खाऊन खा, खाऊ का खाऊ का. हा बघा, शिजा खाऊ पण खाते आणि खेळते. शिजा दाखव, मी दे- देतो ना खोलून. इकडे आण, आण इकडे. तुला देतो मग खोलून इकडे. हा दे दे, देतो खोलून, दे दे. हा ये, हा ये, बस इकडे तुला खोलून देतो. हा हा इथं हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. अरे वा, अरे वा. शिजा, शिजा हाय कर, हाय हाय. स्माईल दे, स्माईल स्माईल दे. हाय. इथे कोण खातो खाऊ, कोण खातो खाऊ खाऊ खाऊ. ये सावकाश ये. हा ये इकडे, ये इकडे, इकडे ये, ये इकडे. हा अरे शाबाश शाबाश. हा हा आली तू. हा अरे वा.
मित्रांनो, ओमच्या शाळेचा आज टाईम झालेला सोडण्याचा, तर आज मी आलेलो सोडण्यासाठी. तर शेवटला येतं तर थोडंसं आम्ही आज रेकॉर्डिंग केलं ऑन the way, आम्ही कसं येतो ते स्कूटीवरून. आणि ही त्याची स्कूल आहे, चिन्मय स्कूल. तर चिन्मयच्या जवळ आलो त्यावेळेला पुष्कळ ट्रॅफिक लागलेली आणि ह्या ट्रॅफिकमधून रस्ता काढत आम्ही शेवटला आज लेट झालेलं. साधारणतः आम्ही एकला स्कूल आहे आणि एक दोन तीन मिनटं असताना आम्ही पोचलो. तर ऑलमोस्ट क्लोजिंग टाईम झालेला आणि शाळेच्या बाजूबाजूला सर्व गर्दी, सुटणाऱ्यांची गर्दी, येणाऱ्यांची गर्दी.
शाळेचा गेट जवळ पोहोचलो. पुढे गेल्यावर.
आणि हे शेवटच्या क्षणाला पोचलो आम्ही आणि ओमला स्कूलला सोडलं आणि तिकडून लगेच मी पिझ्झा.
हां.
आज आपलं काम झालेलं आहे इकडे बऱ्यापैकी. हे संपूर्ण लावून झालेलं आहे इकडे. हे हे पण क्लीन वगैरे करून झालं आहे बघा. हे पण क्लीन करून झालं, कालचंच काम आहे. आणि हे सर्व लावून झालेलं आहे. तर फ्रंटचं काम चालू आहे, ते आज बहुतेक पूर्ण होऊन जाईल. बोला क्लिनिंग करतो इकडे. आ, आपल्या ब- ह्याचा मोबाईल आलेला आहे. कोणाचा? आपल्या सूरजचा मोबाईल आलेला आहे. सूरज, तेरा मोबाईल आ गया, लाओ इधर बस, यहाँ लाओ, यहाँ पे अनबॉक्सिंग करेंगे. कोड देना है, नंबर नंबर दिया उसका. कोणाला येणार आहे त्याचा? किसको आने वाला है उसका नंबर?
पैसा वही देगा और बिल वही
एक मिनिट, तुम्हाला करतोय मित्रांनो कॉल. हा मित्रांनो, सूरजचा मोबाईल आलेला आहे. सूरज सुपर एक्सायटेड आहे की त्याचा मोबाईल आज आलेला आहे म्हणून. तर जस्ट डिलिव्हरी भेटलेली आहे. बघा, पहिला मोबाईल माणसाचा आयुष्यातला फार एकदम एक्साइटमेंट भरपूर असते. तर ते त्याची पहिला मोबाईल आहे, त्याला एक्साइटमेंट अतिशय जबरदस्त आहे.
लाइफ का पहला मोबाइल है सूरज का.
आ, किती खुश आहे तो बघा. तर त्याचा अनबॉक्सिंग करूया आपण त्या पहिल्या मोबाईलचा, कसा आहे तो बघूया.
चार कैमरे वाला है, दो कैमरे वाला, दो कैमरा.
दो आगे दो पीछे लगा देने का, याद रख. हे बघा, हा मोबाईल आहे, लावा कंपनीचा मोबाईल आलेला आहे. आता ओपन होईल थोडा वेळात.
लावा लावा.
आणि लावा स्ट्रॉम पण आहे पुढे. आता सूरज स्ट्रॉम आणणार आहे हळूहळू वातावरणामध्ये.
हा वाला है, भारी लग रहा है रे. अरे तेरा है.
आता सूरज पण ब्लॉगिंग चालू करेल असा माझा अंदाज आहे थोडा थोडा.
अरे आज जमा होईल मोबाईल सहा वाजता.
सूरज अतिशय खुश आहे.
आणि पण सहा वाजता मोबाईल जमा होणार आहे सूरजचा.
सूरज सूरजचा आनंद त्याचा गगनात मावत नाहीये. आता ओपन झाला बघा. अरे वा,
हा एकदम मस्त सूरज. ओ my God, सही लग रहा है.
सूरजचा मोबाईल बघा कसा आहे ते. ड्युएल कॅमेरा आहे पाठीमागे. अजून ते संपूर्ण हे माहिती नाही आहे आपल्याला काय आहेत ते डिटेल्स वगैरे, पण आता हळूहळू माहिती पडेल. चालू झालेलं आहे. अँड्रॉइड मोबाईल आहे. लावाचं बघा आलेलं आहे लावा. आणि तशी चेहरा. सूरज खुश हो की नाही? हा, बहुत खुश आहे तो. सांगू शकत नाही शब्दामध्ये किती खुश आहे ते, पण आपण त्यानंतरचा इंटरव्ह्यू घेऊ की तो किती खुश आहे त्या बाबतीमध्ये. आणि बघा आलेला आहे मोबाईल. तुम्हाला दाखवतो थोडासा मोबाईलचा कलर वगैरे. हा मोबाईलचा कलर आहे आणि मस्तपैकी त्याला कॅमेरा आहे. फिफ्टी मेगापिक्सलचा आहे कॅमेरा वगैरे. आता चालू झालेला आहे. देख ले भाई, तेरा हात में ले ले, तेरा बच्चा है वो, संभाल ले उसको. आणि अतिशय सुपर एक्सायटेड आणि खुश आहे. तुम्हाला दाखवत राहणार तो किती आज काय काय करतो त्या एका दिवसामध्ये. त्याला नाव वगैरे टाका, सेटिंग बिटिंग करके देतो उसको और उसको चलाने दो मोबाईल. चला मित्रांनो, पुढे बघूया आपण काय आहे ते. ए एक बार ऐसे दिखा जरा मोबाईल को. अरे ऐसा नहीं, मोबाईल ऐसा ऐसे, हाँ ऐसे मोबाईल दिखा. ओके गुड, बढिया. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी लाद्या आता बदलून झालेल्या आहेत. या भर भर सर्व लाद्या बहुतेक बदली झालेल्या आहेत. आतलं आपलं क्लिनिंग चालू आहे. तर उद्याला बहुतेक सर्व चकाचक क्लीन होऊन जाईल. इथे लाद्या सर्व बसलेल्या आहेत. उद्यापर्यंत संपूर्ण थोड्या लाद्या बाकी आहेत पुढच्या. उद्या मस्तपैकी सर्व होऊन जाईल. मित्रांनो बघा, ही केकची ऑर्डर आलेली आहे. कॅलेक्स कंपनीचं केक आहे. त्यांचं काहीतरी अचिव्हमेंट झालेलं आहे, त्यांचा फोटो जस्ट ऑर्डर आली. तर ताबडतोब फ्रेश केक बनवून आपण आणलेला आहे आणि आपण देतोय. आणि आता आपल्याकडे सध्या राहुल आता जॉईन केलेला आहे आकाशच्या जागी. रॉयल राहुल हाय करो. आता राहुल असणार आहे आकाशच्या जागेवरती. आकाश गावाला गेलेला आहे. तर सध्या आता राहुल कंटिन्यू करणार आहे आपल्याकडे. तर बघितलं केक तुम्ही, हे आपलं काउंटरचे पिक्स आहेत. चला मित्रांनो, इकडून आपण सर्व पॅक केलेलं आहे, दोरीने बांधलेलं आहे. लाद्या झालेल्या आहेत बदलून. क्लीन करायचे बाकी, उद्या आपण क्लीन करू. अनिल बसलेला बघा, काल लग्नाला गेलेला अनिल, तर लग्नाचं मस्तपैकी अनिलने ड्रेस घातलेला आहे. आणि तोंड दाखव जरा व्ह्युअर्सला आपला, बघू ते कसा दिसतो बघा. अनिलचा चेहरा कसा चमकतोय बघा. तर अनिल बसलेला आहे मस्त लग्नाचा ड्रेस घालून इकडे. आणि ऑर्डर्स चालू आहेत.
आपला सर्वांचा लाडका भोला पण इकडे आहे बघा, दिसतो मला. ते मित्रांनो बघा, इथे सूरज बसलेला आहे. सूरज आज मोबाईल आहे. सूरज दिखा मोबाईल तो निकाल जेब से, तू मोबाईल छुपा के बैठ रहा है यार.
मोबाइल निकाल
कवर भी ले, लेके आया था तू?
लावा।
कवर उसके साथ ही आया।
आया था कवर?
हाँ, चले आए थे।
तुम्हाला सकाळी मोबाईल दाखवलेला मी तुम्हाला सूरजचा. हे बघा, सूरजने सर्व वॉलपेपर वगैरे ठेवून झाले. सिम कार्ड डाला क्या?
कल लिया।
डाल दिया सिम कार्ड?
हाँ,
कहाँ से लिया सिम कार्ड?
मैं ये ही लाया।
किसका?
जीजा जी लाया उसका।
जीजा लेके आया ऐसा?
हाँ,
तो जीजा मार खाता लाता नहीं तो आज. क्या रे, सिम कार्ड तुरंत लाके दे दिया ऐसा? मानना पड़ेगा तेरे को. नंबर मिल गया?
मिल गया।
तो गांव में दोस्तों को फोन करके बताया नंबर मिल गया करके?
नंबर नहीं है ना।
दोस्तों का नंबर नहीं है इसके पास अभी।
दोस्तों का नंबर नहीं ऐसा ऐसा ऐसा. बघा तर सूरजचा आता आज काय रात्री सूरज झोपत नाही. आज रात को सोएगा नहीं ना तू?
सोएंगे ना।
रात को आज दो तीन बजे तक तो कम से कम जालेगा.
वो अनिल भाई और वो मैनेजर साहब से आप।
अभी तू क्या करना मालूम है? सबसे पहला काम करना तेरे को बताता हूँ मैं. तो देखो, सबसे पहला काम करना, इसको तू ये लगा दिया क्या?
हाँ,
लॉक भी मार दिया ऐसा?
हम्म।
बघा, सूरजने पटकन लॉक पण मारलेला आहे. आणि सूरजच्या मोबाईलला आपण पहिलं काम काय करायचं माहिती आहे का? की सूरजच्या मोबाईलवर सबस्क्राईब करायचं पिझेरियाला.
नेट
इसका नेट बंद है, इथून सुरुवात आहे, नेट वगैरे बंद है. कैसा लग रहा है नया मोबाइल लेके?
ठीक लग रहा है, ठीक लग रहा है,
हाँ, ठीक लग रहा है कि अच्छा लग रहा है?
अच्छा लग रहा है।
अच्छा लग रहा है।
बहुत अच्छा लग रहा है.
हम्म।
हाँ,
जिंदगी में पहले पहले मोबाइल लिया है।
ये तेरा पहला मोबाइल है ना?
हाँ, मोबाइल है ना घर में।
इससे पहले तेरा कोई मोबाइल था ही नहीं. वो घर में तेरा तेरा मोबाइल तेरा मोबाइल ये पहला है ना?
हाँ हाँ
और खुद के कमाई का पहला मोबाइल है, बरोबर ना?
हाँ।
तो अच्छा लग रहा है ना?
हम्म, हाँ।
चला बघा, त्याच्या पहिल्या कमाईचा मोबाईल आहे. तुम्हाला थोडं हिंदी समजत असेल आणि स्वतःचा मोबाईलसुद्धा पहिला आहे, त्यामुळे ह्याची जी मजा आहे, जो आनंद आहे, हा मित्रांनो वेगळाच आहे. तर कमेंट करा आपल्या सूरजसाठी की त्यांनी काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. पण मोबाईल फार सुंदर आहे, लावाचा मोबाईल आहे हा. पन्नास मेगापिक्सेल आहे, तुम्हाला दुपारी सांगितलं मी. आणि आता मी त्याला सध्या मला वाटतं ऑफलाईन आहे तो मोबाईल. आता आपण त्याला चालू करून पिझेरियाला हे करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, तर आपण करूया.
नेट चालू करिए ना।
आणि चला, आज ब्लॉग आपण संपवतोय. आत्ता आपलं झालेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो लांबून मी, तुम्हाला लांबून दाखवतोय बघा लांबून. हे संपूर्ण आज बऱ्यापैकी सर्व काम उरकलेलं आहे. हे मी सर्व बांधून ठेवलेलं आज. आणि लाद्यांचं काम वगैरे संपलेलं आहे, उद्या सर्व धुवून घेणार आहे. आणि उद्यापासून आपल्या रील्स तुम्हाला एकदम वेळेमध्ये येतील आणि नवीन काहीतरी कॉन्टेंट वगैरे उद्यापासून शंभर टक्के मित्रांनो येणार आहे. हे बघा, यांचं ते जमावडा झालेला आहे मोबाईलच्या आजूबाजूने. अनिल काहीतरी म्हणतोय, आपण बघूया अनिल काय म्हणतोय ते. अनिल इकडे बोलतोय काहीतरी. क्या बोल रहा है रे अनिल? हा बघा अनिल आहे, अनिल काहीतरी बोलतोय. हा काय बोलतोय तू?
भाजी घेऊन चाललोय मी.
हे बघा, अनिल तुम्हाला कॉन्टेंट दाखवा. अरे, तो लांब उभा राहा, लांब तर बघू दे. हे बघा, अनिल काल लग्नाला गेला, त्यामुळे अनिलचा ड्रेसिंग बघा, अं, नवीन जीन्स आणि हे. आणि तिथून येताना तो भाज्या, शेवग्याच्या श- शेंगा वगैरे आणि ह्याच्यामध्ये काही ब- कोबी आहे ना, काय आहे?
भारी वाटतंय. मला टाइम कुठे आहे? कोबी, सुरण, सुरण आहे, भेंडी, शेंगा.
सुरण, भेंडी वगैरे. हा हा सर्व अनिलचा संसार आहे. अनिल सर्व गोष्टी घेऊन आलेला आहे मस्तपैकी.
संसार आहे माझा. I am enjoying bachelor life.
तर अनिल म्हटला की माझा दाखवा म्हणून ब्लॉगमध्ये मी काय काय आणलं, काय काय नाही आणलं ते.
Time मला घरचं कुठे
तर अनिलला टाइम मिळत नाही असं अनिल म्हणतोय, पण सर्व व्ह्युअर्सला माहिती आहे की अनिल सर्वात जास्त वेळ कुठं असतो ते. त्यामुळे अनिलला टाइम मिळतो, आम्हाला सर्वांना कल्पना आहे. ठीक आहे, चला, काय हरकत नाही. तर आजचा आपण ब्लॉग मित्रांनो इकडे संपवूया. तुम्हाला थांबा, आता सर्वांना दाखवतो मी एक मिनिटं.
तो कहाँ से सब्जी ले जाते?
भिकारी बनाता नहीं मेरे को.
चला, आता ब्लॉग आपण इकडे संपवूया. ए चलो सब लोग बाय बाय करो.
बाय. भारी लग रहा हूँ मैं.
उद्यापासून आपण काहीतरी नवीन चालू करूया आणि चला, बाय बाय.
गुड, एक नंबर लग रहा हूँ.